पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मंगळवारी पाचशे आणि एक हजार रुपयांच्या नोटा चलनातून बाद झाल्याची घोषणा केली आणि सगळीकडे एकच धावपळ उडाली. पेट्रोल पंपावरती गाड्यांची गर्दी झाली, टोल नाक्यावरती गाड्यांच्या लांबच लांब रांगा लागल्या आणि जिथं रोखीनं सर्वाधिक व्यवहार होतात त्या राज्यातील एपीएमसी बाजारात देखील गोंधळ उडाला. पाचशे आणि एक हजाराच्या नोटा घ्यायला शेतकरी तयार नव्हते. शिवाय मालाला उठाव नसल्यानं अतिशय पड्या दरानं शेतकऱ्यांना शेतमाल विकावा लागला.
आठ नवंबर दो हज़ार सोलह की रात्रि को बारह बजे से वर्तमान में जारी पांच सौ रुपये और एक हजार रुपये के करेंसी नोट लीगल टेंडर नहीं रहेंगे, यानी ये मुद्राएं कानूनन अमान्य होगी।
मोदींनी हा निर्णय जाहीर केला आणि त्याचे बाजारावर त्वरित परिणाम दिसू लागले. वाशीतल्या नवी मुंबई बाजार समितीचं हे मंगळवार सकाळचं चित्र. शेतकरी माल घेऊन आले, पाचशे आणि एक हजारांच्या नोटांपायी व्यवहार मात्र खोळंबले आणि याचा फटका शेतकऱ्यांनाच सहन करावा लागला.
आता रात रात्री डिक्लेअर केलेलं आहे मोदी साहेबांनी की पाचशे हजार नोट आज मध्यरात्रीपासून रद्द. परंतु रद्द केल्यानंतर या ठिकाणी या मार्केटमध्ये शेतकऱ्याचा माल आल्यानंतर त्याची विक्री कशी होणार? या ठिकाणी आमचा व्यापार जवळजवळ साठ सत्तर टक्के रोकड होत असतो. हे छोटे छोटे व्यापारी या ठिकाणी त्यांच्याकडे कोणाकडे पाच हजार दहा हजार अशा पाचशे हजारच्या नोटा असतात आणि ते घेणं गरजेचं आहे. जर ते घेतल्या नाही आम्ही तर आम्ही व्यापार करू शकत नाही किंवा आम्ही या शेतकऱ्याचा माल जेव्हा आम्हाला या ठिकाणी आलेला आहे तो आम्ही विक्री करू शकत नाही. मग ह्या हा माल आम्ही ठेवू शकत नाही की त्वरित हा हे आठ दहा तासामध्ये हा सडून जातो आणि अशा मालाची रिस्क कोणी घ्यायची? ह्याच्यामध्ये शेतकऱ्याचं नुकसान होणार आहे.
वाशीसारखीच स्थिती राज्यातल्या इतर बाजारपेठांचीही होती. Nashik बाजारात शेतकरी चांगलेच संतापलेले दिसले. आधी टोल नाक्यावर पाचशेच्या नोटांमुळे वाद, पेट्रोल पंपावर पाचशे रुपयांचं पेट्रोल भरण्याची सक्ती आणि नंतर बाजारपेठेत व्यापाऱ्यांकडून पाचशे आणि एक हजारच्याच नोटांमध्ये मालाचे पैसे. आधीच भाजीपाल्याचे दर पडल्यानं शेतकऱ्यांना मोठा फटका बसतोय. त्यातच नोटांच्या या गोंधळामुळे मालाला उठाव नाही, परिणामी शेतमालाचे दर आणखी कोसळले.
टोल नाक्यावर आलो, टोल नाक्यावर आमच्याकडे पाचशे रुपये बंदे होते, शंभर रुपये सुट्टे नव्हते त्यांना देण्यासाठी. तर तिथं आल्यानंतर अर्धा तास आम्हाला थांबावं लागलं.
कालपर्यंत पन्नास रुपये माल जात होता, तो आज दहा रुपये जाळीने सुद्धा व्यापारी घ्यायला तयार नाही. व्यापारी तयार घ्यायला नाही तर शेतकऱ्यांना पैसे सुद्धा द्यायला तयार नाही.
डायरेक्ट डिक्लेअर केलं पाचशे आणि हजाराची नोट चालणार नाही. आडतदारही शेतकऱ्याला देऊ शकत नाही आणि शेतकरी घेऊ शकत नाही.
पाचशे आणि हजारच्या नोटा बंद केल्यामुळे आमच्याकडे शेतीत मजूर यायला तयार नाही. ते सांगताय जो सुट्टे पैसे देईल त्याच्याकडेच येऊ आम्ही. आज आमचे शेतीचे कामं चालू आहेत, द्राक्ष बाग आहे, माल खुडणे, सर्व कामं स्टॉप झाले आहे. याच्यामुळे खूप प्रॉब्लेम येत आहे आम्हाला.
जशी परिस्थिती Nashik बाजाराची तशीच स्थिती होती Manmad आणि धुळ्याच्या बाजाराची.
आता व्यापारी वर्ग असे म्हणतायत, आमच्याकडे हजार पाचशेच्या ज्या काही नोटा आहेत या काही द्यायला तयार आहेत, पण शेतकरी आता हजार पाचशेच्या नोटा घेणार नाही, आम्हाला शंभर रुपयाच्या नोटा पाहिजे.
पाचशेच्या ने ज्या नोटाचा निर्णय अचानक घेतलेला आहे आणि त्याच्यात बँकाही या बंद केलेल्या आहेत, त्याच्यामुळे आम्हाला व्यापाऱ्याला अडचण आलेली आहे का आमच्याकडे काही माहीत नव्हतं का काय होणार आहे, त्याच्यामुळे आम्हाला रोख पैसे देण्यामध्ये अडचण येणार आहे.
एरवी मुंबईच्या क्रॉफर्ड मार्केटमध्ये सकाळपासूनच ग्राहकांची गर्दी पाहायला मिळते, पण मंगळवारी सगळे व्यापारी ग्राहकांच्या वाटेकडे डोळे लावून बसले होते.
का सुट्टे पैसेच नाही ते धंदा पण नाही, आज नाही नसल्यामुळे काय करायचं?
किती गिराईक आले सकाळपासून?
गिऱ्हाईकपासून गिऱ्हाईक येतात पण सगळे पैसे पाचशेच्या नोटा काढतात, हजार नोटा काढतात, त्याला काय करायचं? आमच्याजवळ पण सुट्टी नाहीत ना.
अच्छा, असा कधी दिवस बघितलेला का या ठिकाणी?
नाही नाही नाही, पहिलीच पहिलीच वेळ ही घटना, अशीच पहिलीच वेळ घटना घटना घडलेली आहे.
काळ्या पैशाला प्रतिबंध घालण्यासाठी सरकारनं हे पाऊल उचललं. त्याचे फायदे भविष्यात पाहायला मिळतीलही, पण सध्या तरी यामुळे बाजारात सामान्यांची तारांबळ उडालेली पाहायला मिळाली आणि याचा बळी पुन्हा शेतकरीच ठरला. Bureau report, A B P Majha.